नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आजच्या युगात माणसाचं जीवन कितीही प्रगतीशील झालं असलं तरी तो अध्यात्माची कास धरून परमार्थाचे बोध घेण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतो. अध्यात्म आणि धर्मस्थळांव्यतिरिक्त त्याला परमार्थ अपूर्ण वाटते. अशावेळी माणसाने स्वामी भक्तीत यावं आणि याकरिता मी या भाविकांना एवढेच सांगू इच्छितो की या भाविकांनी स्वामी भक्ती आणि नित्यस्मरणात जीवन व्यतीत करावं. जीवन म्हटलं की प्रत्येकाचं स्वार्थ परमार्थ आलंच. त्या त्या कर्मानुसार स्वामी आपल्या भाविकांना त्यांच्या कार्याची प्रचिती देत असतात, परंतु स्वामींची प्रचिती ही नेहमी फलदायीत असते. याकरिता भाविकांनी स्वामींचं स्मरण ठेवून स्वामी भक्ती करीत जीवनातील स्वार्थ परमार्थाचा सांगड घालावा, कारण या स्वामी भक्तीतून मिळणारे परमार्थाचे बोध हेच जीवनातील शाश्वत सुखाचे साधन आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री तथा केंद्रीय आदिवासी मंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी केलंय. त्या नुकत्याच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थाचं दर्शन घेतलंय. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन महेश इंगळे यांनी डॉक्टर भारतीताई पवार यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केलाय. या प्रसंगी डॉक्टर भारतीताई पवार बोलत होत्या. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.